मला एक प्रश्न विचारायचा आहे तुमच्या समोर या अनुषंगानेच पुनर्जन्माचा. येणारे बुद्ध कोण आहे? तो होणारे बुद्ध कोण असणार आहेत? मैत्रेय. इथंच मानलं की तुम्ही पुनर्जन्म. पुनर्जन्म मानायचा की न मानायचा हा प्रश्न जोपर्यंत तुमच्या मनातून निघून जात नाही, पुनर्जन्म आहे का हे जेव्हा आपण शोधू ना पाली भाषा साहित्यातून, बुद्धाच्या विचारातून, तेव्हा मग खऱ्या अर्थाने आपल्याला वास्तव काय आहे ते कळेल. पूज्य भंतेंनी ज्या उदाहरणाने आपल्याला सोप्या सोप्या भाषेमध्ये कळून सांगितलं ते कळालं तरी चांगलंच होईल. तथागतांनी बुद्धत्व प्राप्त झाल्या झाल्या सिद्धार्थ गौतम बुद्धत्व प्राप्त केले, ते तथागत झाले, त्यांच्या मुखातून पहिली वाणी निघाली ती पुनर्जन्माचीच निघाली. अनेक जाती संसारं संदा विजन आणि विसन गहकारक गवे संतो दुःखा जाती पुन्हा पुन्हा. मी अनेक जन्म, जाती म्हणजे जन्म, मी अनेक जन्म सांधन करत राहिलो, अनेक जाती संसार या जगामध्ये अनेक जन्म घेत राहिलो, जो पुन्हा पुन्हा दुःखाला निर्माण करणारा आहे. दुःखा जाती पुन्हा पुन्हा. हे काय सांगतात बुद्ध, का सांगतात, त्याचा विचार आपल्याला त्या सखोल अर्थामध्ये जाऊन अभ्यासला पाहिजे. मग तेव्हा ते पुनर्भवन, भवप्रक्रिया, मग काय पुनर्जन्म आहे ते आपल्याला कळू शकेल. दुसरा एक प्रश्न या ठिकाणी आलेला आहे. तसे तीन प्रश्न आहेत. आहेत का प्रश्न विचारणारे? प्रत्येक संघात विधी वेगळी का असते? बाहेर गेले होते, आहेत का? हात वर करा. बर, असू द्या. प्रत्येक संघामध्ये विधी वेगळी का असते? जे आपण विधी घेतो
प्रत्येक संघामध्ये वेग विधी वेगळी का?
वेगवेगळी असते, का असते?
संघ म्हणजे तुम्ही भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा हे म्हणता ना? होय, सांगतो, थांबा.
प्रश्न विचारणारी फक्त एवढंच विचारलंय, कुठला असा स्पेसिफिक सांगितलं नाही. प्रत्येक संघामध्ये विधी वेगळा का असतो?
होय होय, सांगतो मी, सांगतो. प्रश्न अतिशय चांगला आहे. का मुळात म्हणजे प्रत्येक संघामध्ये विधी वेगळी का असते? तर पाली साहित्याचा जर विचार केला तर पाली साहित्यामध्ये बुद्धानं फक्त त्याच्यामध्ये दहा संस्कार जे बौद्धांचे आहे, तिथं बौद्ध शब्द वापरतो मी. लोक बौद्ध जयंती म्हणतात, चुकीचं म्हणतात. बौद्धाची जयंती नसते, काय बुद्धाची जयंती असते. तर पाली साहित्य जर जर विचार केला तर तिथं फक्त त्या काळात एक प्रवचन, एक उपसंपदा आणि एक अंत्यसंस्कार, एवढ्या तीनच विधी, तीनच कार्यक्रम दिसतात, बाकीचे कार्यक्रम दिसत नाही. नंतर काय झालं, समाज जेव्हा निर्माण होत गेला, बाबासाहेबांना म्हटलं म्हणजे बुद्ध धम्म लोकांमध्ये रास म्हणतात लोक, पण मी म्हणतो रास झाला नाही बुद्धाच्या धम्माचा. अरे बुद्धाचा धम्माचा कसा रास होणार? निसर्गाचे नियम आहे, त्याचा रास होत नाही. रास केल्या गेला. काय केला गेला? रास केल्या गेला. ही गोष्ट वेगळी, तो मुद्दा वेगळा. तुम्ही विचारलेला प्रश्नावर मी येतो. का झालं काय नेमकं? का नंतर बुद्धाच्या सोबत राहणारे माणसं बुद्धानं सांगितलेलं प्रज्ञाशील आणि करुणा समाधी या मार्गानं जेव्हा चालू लागले तर तिथं एक गाथाच आहे, म्हणजे सुखो सद्धम्मं देसना, सुखो सम सद्धम्मं देसना, सुखो समज्ञानं तपो सुखो, असं आहे ते. काय तर ज्या माणसाला बुद्धाची धम्मदेसना ऐकायला मिळाली ते सुखदायक आहे. आणि त्या माणसाचं एकत्रित संघट एका जागी बसणं उठणं सुखदायक आहे. आज ही सभा फार सुगंधित वाटू लागली. काय वाटू लागली? सुगंधित. तुम्ही शेणचा सुगंध नका समजू. काय सुगंधित म्हणजे आपण इथं शिलाची चर्चा करू लागलो. काय तर मुळात झालं काय, समाज जेव्हा बनते मग समाजामध्ये लग्न तर कर करावंच लागते. माझ्यासारखं आजीवन ब्रह्मचारी थोडंच राहता येणार. काय तर लग्न केल्यानंतर मग ते जे भटजींनी म्हणजे ब्राह्मणिझमनं जे म्हणजे आपलं पोट भरण्यासाठी जे संस्कार निर्माण केले ते संस्कार इकडे आले आणि इकडे आले ना आपण म्हटलं का नाही नाही आम्ही लग्नाला येत नाही, तर ते म्हणतात तुम्ही नका येऊ, आम्ही दुसऱ्यांना बोलावतो. का असं होते. आणि त्याच्या आधारावर मग काय झालं का, आता बाबासाहेबाचा कार्यकाळ एकोणीसशे छप्पन, त्याच्या अगोदर दहा वीस वर्षाच्या अगोदरही बुद्ध सूत्र सुरू झालं होतं बाबासाहेबाच्या अगोदर. का तर या लोकांनी मग आपापल्या पद्धतीनं लग्न सुरू केलं. काय कार्यक्रम सुरू केले. थोडे थोडे वंदनेचे पुस्तक बाबासाहेबांना श्रीलंकेत एकोणीसशे पन्नासला पुस्तक आणलं, म्हणजे त्याला पूजापाठ शब्द म्हणतात मुळात. हा एकोणीसशे आणलं. तर आता होते काय नेमकं का, ज्याला जसं जसं समजलं त्यांनी तसं तसं केलं. पण बाबासाहेबाचं पत्र तुम्हाला माहित आहे का, चार डिसेंबर एकोणीसशे छप्पनला व्ही एस कर्डकला पत्र लिहिलं बाबासाहेबांना. आणि बाबासाहेबाला पत्र कधी पाठवलं कर्डकनं, म्हणजे नोव्हेंबर मध्ये पत्र पाठवलं का बाबासाहेब आमचं लग्न होणार आहे आणि आम्ही तुमच्या मनमाडच्या कॉलेजमधले विद्यार्थी आहोत दोघंही, आम्ही लग्न करणार आहोत आणि मनमाडवासियांना बुद्ध धर्माचं लग्न कसं असते याची ओढ लागलेली आहे, आम्ही तुमच्याकडून दीक्षा घेतलेली आहे, आम्ही बौद्ध आहे आता. काय जेव्हा आम्ही दीक्षा घेतली तर आम्हाला बुद्धाच्या मार्गानं लग्न करायचं. आणि बाबासाहेबाला वेळ मिळाला नाही. शेवटचं पत्र चार डिसेंबर एकोणीसशे छप्पनला बाबासाहेबांनी पत्र लिहिलं. बाबासाहेब काय लिहितात, that the Buddhist marriage ceremony is a very simple.
There is no home म्हणजे होम म्हणजे घर नाही, there is no home म्हणजे हवन, आणि there is no सप्तपदी, तिथं सप्तपदी नाही, होम नाही. तर करायचं काय, तर एका दोघांचे कपडे पांढरे असले पाहिजे, दोघांचे कपडे पांढरे असले पाहिजे वधूवर, आणि एका टेबलवर एक मातीचं लहानसं मडकं ठेवा, पाण्यानं काठोकाठ भरलं, त्याच्यात धागा ठेवा आणि तो धागा फक्त त्या होणाऱ्या वधूवरांच्याच हातात द्या. ता-, म्हणजे त्या दोघांना माहीत पडलं पाहिजे आम्ही बांधलेलो आहोत. आता मला सांगा, हे जे आहे हे पत्र भारतीय बौद्ध महासभा माझ्या जवळची आहे बरं, दयानंद कांबळे, मला असं समजू नका, मी विरोध करत नाही कोणत्या संस्थेचा, शेवटी बौद्ध बुद्धाचंच काम करतात सर्व. का त्यांनी खारिज केलं का नाही? ते म्हणतात मडकं ठेवायचं नाही, धागा ठेवायचा नाही. काय तर आमच्या मग गळ्याला मडकं बांधलं होतं. अरे कुठचा संदर्भ कुठं लावता का? काय मग आता राहिली गोष्ट, तुम्ही म्हणता तुम्ही बुद्धवंदना घेत नाही, तुम्ही सरळ सरळ पंचशील झाल्यावर दिव्य प्रभरत्न तू साधू वरदान तू, साधूच्या वरदानानं जन्म झाला. वितू जाधवचं गीत एकोणीसशे बावन्नचं तेच घेता. मुळात काय झालं, प्रत्येकाची वेगवेगळी जरी गोष्ट आहे त्याला पाली साहित्याचाच आधार आहे बुद्धांच्या धम्मात. बाबासाहेब काय म्हणतात, Two student of the Buddhas are not agree to the Buddhism. बुद्धाच्या धम्माचे दोन विद्यार्थी एका मताचे नाहीत. हे दडपण नाही आहे, ही स्वतंत्रता आहे. बुद्धाचा धम्म हुकुमशाही पद्धतीचा नाही, मुक्त आहे, स्वतंत्र आहे. ज्याला जसं वाटलं बुद्धाचा धम्म त्यानं तसा स्वीकारला, म्हणून थोडा थोडा फरक असते. काय आता तर काय झालं, नवरीचे कपडे आता पांढऱ्या साड्या गायब होऊ लागल्या, आता किनाऱ्यावाल्या येऊ लागल्या. काय तर होते काय नेमकं का? आणि आता त्या काळात अहो ते मुलाला काही रोग आहे काय, कुष्ठरोग त्या काळात जास्त होतं, टिब्या होत्या, तर त्याला काही असे रोग आहे काय म्हणून दहा वाजता सकाळी त्याचं हळदीनं आंघोळ करायचे, नवरा नवरीला दोघांना बसवायचे आणि त्याचं ते इन्स्पेक्शन महिला, त्या दहा पाच सहा महिला त्याचा अंग झाली. काय करायचं काय काय तरी पण याचा अर्थ असा आहे कुठं काहीच नाही ना, थोडी तरी सुरुवात झाली ना. आता आता त्या उपासिकेनं प्रश्न विचारला का तिसरी सातवी धम्म परिषद कधी होईल? मुळात भावनिक होऊ नका, पहिले पाली भाषेचं प्रत्यक्ष शिक्षण घ्या, तेव्हा आपल्याला कळणार कोणतं सूत्र म्हटलं पाहिजे कोणतं सूत्र म्हटलं पाहिजे नाही. काय तर ह्या सर्व गोष्टी आहे. जरी वेगवेगळी पद्धत आहे, आणि अजून सांगतो तुम्हाला, इच्छित पद्धत नाही.
थायलंडचं लग्न वेगळं असते. थायलंडच्या लग्नातली अशी पद्धत नाही आहे, बर्माच्या लग्नातली वेगळी पद्धत आहे, सिंगापूरच्या लग्नाची वेग, बौद्धच लोक, पण त्यांची बंगाली लोकांची वेगळी पद्धत आहे. बंगाली लोक बाबासाहेबाला बोधिसत्व मानायला तयार. मी काही बंगाली लोकांच्या प्रती द्वेष फैलावत नाही, तेही बौद्धच आहे. अहो आम्हाला दरवाजा तर उघडते ना बुद्ध विहाराचा, कलकत्त्यात गेलो होतो काय, आमचे नातेवाईक होतात. ठीक, तर मला सांगाय सांगायचं तात्पर्य का मुळात म्हणजे विवाह पद्धत कशी झाली पाहिजे, तर विवाह पद्धतीमध्ये बाबासाहेबांना फक्त एकच सूत्र सांगितलं का ते सूत्र म्हणा आणि त्या सूत्राचं उत्तर हे समोरची लाईन सोडून मागच्या लाईन नको नाही द्यावं. समोरच्या लाईनीत तर सर्व बसलेलेच आहे उत्तर द्यायला. सांगा कोणतं सूत्र सांगितलं लग्नात म्हणायला बाबासाहेबांना? अरे कसं काय म्हणावं तुम्हाला आता, तुम्ही पाली भाषेचे विद्यार्थी आहे. बाबासाहेबांना म्हटलं एका स्टूल आहे, माझी भूमिका मी पहिले स्वतः मार्गावर येईल आणि मग दुसऱ्याला मार्गावर आणणार. काय मी कोणाचे दोष काढत नाही पण वेळ आणि मग दुसऱ्याला मार्गावर आणणार. काय मी कोणाचे दोष काढत नाही पण वेगवेगळं असते आणि जग फार विचित्र आहे, वेगळं आहे, म्हणून जग जिवंत आहे.
व्यक्ती तितक्या प्रकृती असं म्हटल्याप्रमाणे जोपर्यंत या विविधता आहे तोपर्यंत विविधता असणारच आहे. बुद्ध विचारामध्ये किंवा बुद्ध आचरणामध्ये जर एकसूत्रता आपल्या सगळ्यांना हवी असेल, आणावयाची असेल, तर प्रमुख काय असेल तर बुद्धाचे विचार जसेच्या तसे आपल्याला आत्मसात केले पाहिजेत. आणि आत्मसात करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे पाली भाषेचं शिक्षण आत्मसात करणं, पाली भाषेचे प्रत्येक अर्थ समजून घेणं आणि ते आपल्या स्वतःमध्ये उतरवणं. इथेच खऱ्या अर्थाने प्रत्येकाची स्वतःची भूमिका ही एकसूत्रता आणण्याला सहाय्यक ठरू शकते. त्याच्यामध्ये अजून एक प्रश्न असा होता की जे काही प्रश्नाचं जवळपास हे झालेलं आहे की जयमंगल अष्टगाथा म्हणावं का महामंगल, आत्ता भंतेजींनी उत्तर दिलेलं आहे. त्यानंतर भीमस्तुती म्हणतात ते बरोबर आहे का चूक आहे?
हे बघा झालं काय का आपण आपण म्हणजे हा आपण बौद्ध झालो बाबासाहेबामुळं, पण त्याच्या अगोदर आपले जे लोक होते त्यांनी हिंदू धर्माचे लग्न पाहिले, हिंदू धर्माचे लग्न पाहिले. आता एक कॉलेज काय ना दुसरं कॉलेज काय, आपल्याला वाटतं सर्व कॉलेज सारखेच. तर त्यांनी त्यांनी मंगलाष्टक तिथं आहे, कुठं हिंदू पद्धतीमध्ये मंगलाष्टक आहे आणि त्याच्यासाठी त्यांना जयमंगल अष्टगाथा शोधली. मुळात बाबासाहेबांना तर जयमंगल अष्टगाथेचा उल्लेख केला नाही, पण मग ते काय करतात, महामंगल सुत्त सोडून देतात ना सर्वांचं. तुम्ही फक्त एकच काम करा, बौद्धाचार्य लग्न लावणारे, तुम्ही जयमंगल अठ्ठगाथा लग्नात घेऊच नका, तुम्हाला ते मंचावरच उभं राहू देणार नाही. इतकं लोकांच्या याच्यात पडलं. आता राहिली गोष्ट भीमस्तुती आणि भीमस्मरण. मी सांगतो, बुद्ध धम्माला वैश्विक बना. त्याच्यात बाबासाहेबाला स्तुती मान्य होती काय? त्याचं नाव लिहिलं भीमस्तुती. स्मरणही जप नाही बुद्ध धम्मात, बुद्ध धम्मात ज्ञान ध्यान आहे, जप नाही. मग स्मरण तरी काय? तर त्याच्यात तो मी का म्हणत नाही, त्यात लिहिलं आहे गौरवर्ण. काय काय लिहिलं आहे ना, गौरवर्ण हा शब्द चुकीचा आहे. आम्हाला तर बुद्धाचा धम्म आफ्रिकेत न्यायचा आहे. कुठं न्यायचा आहे? आफ्रिकेत. आणि आफ्रिकेत कोणाचा वाद आहे? काळाचा आणि गोऱ्यांचा. आणि तिथं जर म्हटलं, तिथं जर भाषांतर केलं तर बाबासाहेब तर गोरे होते, तर ते काय म्हणतील, आमचे नाही बाबासाहेब म्हणतील का नाही? आता राहिली गोष्ट, चवदार संगरी शस्त्र धरता करी कापला हरी उरी रौद्र रूपा. अरे अर्थ तरी काय होते त्याचा, कोण कोणाला कापलं आणि काय झालं काय? तर आणि अजून भगवंत आमचा खरा भक्त काजा. बाबासाहेब म्हणतात मला अंधभक्त नको आहेत, मला गर्दी नको आहे, प्रज्ञावान माणसं पाहिजे. काय मुळात मी तुमच्या म्हणजे भीमस्मरण भीमस्तुतीची निंदा करत नाही, त्याच्यासाठी एक सार गर्भित भीमवंदना निर्माण केली पाहिजे. काय केली पाहिजे? आणि ते पाली भाषेचे मास्टरच तयार करतील. कोण करतील? पाली भाषेचे मास्टर. माझी जबाबदारी आहे जास्त, काय कारण मी असं म्हणत नाही मी खूप मोठा मास्टर आहे, पण मला म्हणजे पाण्याची बोतलही विकत घ्यावी लागत नाही, भोजन विकत घ्यावं लागत नाही, औषध विकत घ्यावं लागत नाही, लोकच देतात. आणि म्हणून मी जर फुकटच खात असेल तर माझ्यावर कर्ज होईल ना, म्हणून माझ्यासारख्याची जबाबदारी आहे. हे झुमरे सर आहे, हे सर आहे, मोहिते सर आहे, हे सर्व पाली भटकर सर आहे, हे सर्व लोक मिळून, याचा अर्थ ते भीमस्मरण भीमस्तुती निग्लेक्ट करायची नाही आम्हाला, तर ते काहीच नाही. आणि अजून काय झालं, भंतेजीला बोलवायचं नाही आणि आली तर भंतेजींना फक्त आशीर्वाद गाथा म्हणायची. मला सांगा, मी आहे पाली भाषेचा मास्टर, मी पाली भाषा शिवाजी विद्यापीठात डिपार्टमेंट उभं करून दाखवलं आम्ही आम्हीच मी एक पहिला नंबरचा व्यक्ती आणि अमित मेधावी आणि ओव्हाळ सर आणि दीपा श्रावस्ती, आम्ही कुलगुरूजवळ गेलो. मी कुलगुरूजवळ पी एच डी होईपर्यंत नाही गेलो, कारण का त्यांनी विचारलं असतं हु आर यू, तर मग मी काय उत्तर दिलं असतं, मी आलो पाली भाषा. तर त्यांनी म्हटलं पाली भाषेसाठी लिहून द्या, मी लिहून दिलं, सरांनी मान्य केलं, म्हणजे पहिले सर्टिफिकेट कोर्स तरी सुरू करू काय. तर सांगायचं तात्पर्य आपली जबाबदारी आहे. तर ह्या सर्व पाली भाषेचं सारगर्भित शिक्षण घेतल्यावरच सर्व प्रश्न सुटतात. तर भंतेजीला तुम्ही बोलावलंच पाहिजे. त्याचं कारण सांगतो, जर भंतेजी जर खराब असेल आणि उपासक चांगले असेल तर चांगल्या उपासकामुळं वाईट भंते खराब भंतेजी चांगले होतील ना, का नाही? आणि भंतेजी चांगले आणि उपासक जर खराब असतील तर चांगल्या भंतेजीमुळे उपासक चांगले होतील काय? म्हणून वारंवार तिथं महामंगल सुत्तात काय झालं आहे, समनानंच दर्शन. समनांचं काय करा, दर्शन करा. दर्शन म्हणजे लोटांगण नाही. बुद्धं शरणं गच्छामीचा अर्थ तो नाही होत. मी बुद्धाला लोटांगण घालतो, मी बुद्धाचा आश्रय आणि आधार घेतो. काय घेतो? बुद्धाचाच अंतिम आहे, बुद्धाचाच आश्रय आणि आधार घेतो. सर्व परीक्षा केली. तर सांगायचं तात्पर्य, भंतेजींना जास्त लाडवूनही ठेवू नका. काय मी सांगतो बरं, मी खरं सांगतो. काय कारण मी काही साधक म्हणजे अनेक याच्यातून आलो, हिमालयातून इकडून तिकडून सर्व याच्यातून, नंतर सांगा. तर लाडूनही ठेवायचं नाही आणि भंतेजीला जास्त दूरही ठेवायचं नाही. आणि अजून अजून लोकांच्या डोक्यात बसला, भंतेजीला प्रश्न कसे विचारावेत असंही लोक म्हणतात. अरे मला सांगा, जगामध्ये सर्वात जास्त प्रश्न बुद्धालाच विचारले, तेवढे प्रश्न जगात कोणालाही विचारले नाही. आणि जेवढ्या प्रश्नाचं उत्तर बुद्धानं दिलं जगामध्ये तेवढं कोणच बुद्धा एवढे प्रश्न प्रश्नाचे उत्तर दिले नाही. तर भंतेजीला तर तुम्ही उत्तर प्रश्न विचारलाच पाहिजे, पण विचार.